माझ्या कथेचे नाव आहे मिळकत. माणसाच्या या जीवन प्रवासामध्ये तो सतत काही ना काही काम करत असतो. मग ते काम स्वतःसाठी असेल किंवा इतरांसाठी असेल, परंतु माणसाचा एक स्वभावगुण आहे की त्याला त्या कामातून काहीतरी मोबदला हवा असतो, काहीतरी फळ हवं असतं आणि त्याला ते लगेच हवं असतं. पण जीवनाच्या या प्रवास करत असताना जेव्हा मिळकतीचा खरा अर्थ काय असतो हे मला कळालं, तेव्हाच खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाची सुरुवात झाली. सकाळी शाळेमध्ये गेल्यानंतर आमच्या खिचडीवाल्या ताई माझ्याजवळ येऊन बसल्या आणि माझ्याशी बोलायला लागल्या. दिसायला अतिशय साधारण व्यक्तिमत्व, काम करून करून काळाकुट्ट रंग झालेली बाई, 30 ते 32 वयादरम्यान असणारी आमची अतिशय कामसू व्यक्तिमत्व म्हणजे आमची कडूबाई. अतिशय इमानदार व्यक्तिमत्व, घरच्याप्रमाणे आमचा आणि माझ्या विद्यार्थ्यांचा सांभाळ करणारी. वयाच्या 13व्या 14व्या वर्षीच लग्न होऊन एक मुलगी झाली, पण नवरा हा दारुडा भेटला आणि अतिशय जाच सहन करून ती पुन्हा आईवडिलांच्या घरी येऊन बसली. आईवडिलांच्या घरी तिचं ओझं झालं. आईवडिलांनी काही दिवसातच वयाच्या दुप्पट असणाऱ्या माणसाशी तिचं लग्न करून दिलं आणि थोड्याच दिवसात जन्म झाला तो वंशाच्या दिव्याचा. वंशाचा दिवा जन्मला तसे कडूबाई तुझे हाल संपले, आता तुझे सगळे कष्ट संपले, तुझ्या जीवनाला आता आनंदी आनंद मिळणार आहे, असंच नेहमीच तिच्या कानावरती येऊ लागलं. मी जेव्हा कडूबाईला भेटले तेव्हा तिचा भैया असेल 5 वर्षाचा. साधारण एक वर्षानंतर आम्ही तिच्या मुलाला शाळेमध्ये प्रवेश दिला. अतिशय लाडाचा असल्यामुळे तो काही जास्त अभ्यास करत नव्हता, परंतु कसं तरी चालढकल चालू होती. शेवटी ते आईचेच लाड होते. एके दिवशी अचानक कडूबाई माझ्याजवळ येऊन बसली आणि मला म्हणायला लागली की मॅडम, रात्री आमच्या भैयाला ना उलटी झाली हो, आणि ती पण रक्ताची. मला थोडंसं टेन्शनच आलं. मनामध्ये अनेक विचार येऊ लागले की कालपर्यंत एकदम ठणठणीत असणारा भैया अचानक उलटी करतो आणि एकदम गळून पण जातो, मलाही काही सुचेनासं झालंय. मी शहरातले काही 1-2 डॉक्टरांचे पत्ते त्यांना दिले आणि लगेच त्यांना शहराला भैयाला घेऊन पाठवलं. त्या दिवशी त्या दिवसभर इथं शहरात फिरल्या, वेगवेगळ्या दवाखान्यात दाखवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे माझा दिवस होता, पण त्या बाईसाठी खूप वेदनादायक होता तो दिवस. ती सकाळी माझ्याजवळ येऊन म्हणाली की डॉक्टर काही व्यवस्थित प्रतिसाद देत नाही आहे आणि त्यांनी हे रिपोर्ट्स दिले. मी सगळे रिपोर्ट्स पाहिले, परंतु मेडिकल लँग्वेजमुळे मला ती आजाराची गंभीरता काही जास्त कळाली नाही. सगळे रिपोर्ट्स मी घेतले आणि घरी आले. घरी येऊन आमच्या फॅमिली डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली. सगळी कामं आवरून रात्री 11 वाजता मी आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेले. तिथं जाऊन डॉक्टरला सगळे रिपोर्ट्स दाखवून विचारलं की नेमका आजार काय आहे. डॉक्टरांनी सगळे रिपोर्ट्स पाहिले, 5 मिनटं माझ्याकडे पाहिलं आणि विचारलं की हा मुलगा नक्की कोण आहे. म्हटलं माझा विद्यार्थी आहे. अच्छा, आर्थिक परिस्थिती कशी आहे? म्हणलं हलाखीचीच आहे. मग तुम्ही इथं सरकारी दवाखान्यात ॲडमिट करून द्या, कारण पेशंटकडे जास्त वेळ नाही आहे मॅडम. म्हणलं तरी किती वेळ आहे? तर फार तर फार 2 ते 3 दिवस म्हणे, जास्त दिवस नाही जगू शकणार. नेमका आजार काय आहे तर त्याचा लिव्हर खराब झालेला आहे आणि नसांचा एवढा गुंता झालेला आहे की तो सोडवणं कठीण आहे आणि आपल्या शहरात तर याचा इलाजच नाही आहे. तुम्ही एक शेवटचा पर्याय म्हणून त्याला मुंबईच्या KM हॉस्पिटलमध्ये नेऊ शकता, पण आता परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळे विसरून जा म्हणे हे सगळं. डॉक्टरांनी जे होतं ते स्पष्ट सांगून दिलं. घरी आले, हजारो विचार मनामध्ये येऊ लागले की ज्या माऊलीनं एवढ्या नवसानं त्या बाळाला जन्म घातला होता, जे तिचं कष्ट संपवणार होतं, तेच 2-3 दिवस जगणार, हे मी त्या आईला कसं सांगू? खूप विचार केला, पण म्हणतात ना संस्कार कुठेतरी कामाला येतात. आईवडिलांची शिकवण मला इथेच कामी आली. काहीतरी मनाशी निश्चय केला. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेमध्ये गेले, त्यांना सांगितलं की आजार थोडासा गंभीरच आहे, पण प्रयत्न केल्याने सगळं काही होतं. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ते असंच नाही. मग त्यांना मी सगळं सांगितलं की आपल्याला मुंबईला न्यावं लागेल, तुम्हाला हे सगळं करावं लागेल, पैशांची अरेंजमेंट करावी लागेल. त्या माऊलीनं सगळं ऐकून घेतलं, मुलाला घेतलं आणि सरळ शहराच्या ठिकाणी येऊन सरकारी दवाखान्यात त्याला ॲडमिट करून टाकलं. सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांनी जेव्हा सगळे रिपोर्ट्स पाहिले तेव्हा त्यांनी सांगून दिलं की आम्ही त्याचा इथं इलाज करू शकत नाही, आमच्याकडे काही ट्रीटमेंटच नाही आहे त्याला द्यायला. तुम्ही एक तर त्याला घरी न्या, नाही तर तुम्ही त्याला मुंबईला न्या. त्या माऊलीनं कसं तरी बळजबरी संध्याकाळपर्यंत रेटलं, परंतु सारखी घरी न्यायच्या तगाद्याने ती वैतागून आपल्या मुलाला घरी घेऊन आली. हा हा म्हणता गावभरी बातमी पसरली. गावामध्ये बातमी पसरताच गावातल्या ज्या स्त्रिया असतात त्या पटकन बघायला येतात, आपल्याकडे प्रथा आहे तशी. तर सगळ्या बघायला आल्या, आल्याबरोबर कडूबाईला म्हणायला लागल्या, कडूबाई हे ना तुझ्या पापाचेच भोग आहे बाई, तुझ्या पापाचे भोग हे तुझ्या बाळाला भोगावे लागत आहे. आणि दुसरं मग काही लेडीज म्हणायला लागल्या की नाही नाही, बाहेरचं काहीतरी झालं असावं, तू या दर्गात जा, त्या बाबाकडे जा, त्या बुवाकडे जा. 1 ते 1.5 दिवसात कडूबाईकडून होईल तेवढे बाबा बुवा दर्गा मंदिर मस्जिद जेवढं तिला करता येईल तेवढं तिनं केलं आपल्या लेकरासाठी. पण नशिबाला हरलेली कडूबाई शेवटी माझ्याजवळ येऊन म्हणाली की मी तयार आहे मॅडम मुंबईला न्यायला, पण तुम्ही माझ्यासोबत या, माझी एक शर्त आहे. माझे सहकारी शिक्षकही खूप चांगले होते, मी त्यांना सांगितलं, परंतु मी घरच्यांची बांधेल होते. घरी येऊन मी पतिदेव आणि सासरेबुवांना सगळी हकीकत सांगितली आणि क्षणाचाही वेळ न दवडता तेही तयार झाले. घरापासूनच मदतीची सुरुवात झाली. माझ्या मैत्रिणी खूप चांगल्या आहेत, सगळ्यांनी सढळ हाताने संध्याकाळपर्यंत 15 ते 20 हजार रुपये जमा केले आणि त्याच रात्री आम्ही मुंबईच्या खडतर प्रवासाची सुरुवात केली. सकाळी मुंबईला 7 वाजता पोहोचलो. माझ्या 2 बहिणी मुंबईला राहत होत्या, सदन कुटुंबातल्या त्या, त्याही मदत करायला तयार होत्या. 7 वाजता बहिणीकडे गेले, तिथं जाऊन पटकन नाश्ता केला आणि लगेच KMची वाट धरली. रस्त्यानं जाताना कडूबाई जेव्हा त्या उंच गगनचुंबी इमारती बघत होती, रस्त्यात रस्त्यामध्ये ते हॉर्नचे आवाज, त्या वाहनांची वर्दळ, खचाखच भरलेली माणसं, हे सगळे पाहताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव अलगद मी टिपत होते की जर मी एकटी आले असते तर माझं कसं झालं असतं. अतिशय परेशान. जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलो, 16 माळ्याची ती बिल्डिंग, एकच नाही अशा 3 ते 4 बिल्डिंगा, त्या कुठे जावं शिक्षित असूनही मला कळत नव्हतं. मी, माझे मिस्टर, माझी बहिणीचे मिस्टर, ते आम्ही सगळे मिळून चिठ्ठी काढण्यापासून ते वेगवेगळ्या तपासण्या, क्षणाक्षणाला येणारे वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे ते आवाज, त्या टाहो फोडणारे, कोणी या जगातनं जात आहे तर कोणी येत आहे, ते सगळे पाहून मन अगदी हेलावत होतं. त्या सगळ्या गोष्टींचा कडूबाईच्या मनावर खूप जास्त परिणाम होत होता. दिवसभर अतिशय या माळ्यापासून त्या माळ्यापर्यंत, ह्या बिल्डिंगपासून त्या बिल्डिंगपर्यंत अथक प्रयत्न करून संध्याकाळी शेवटी भैयाला तिथं ॲडमिशन मिळालं आणि आमचा जीव भांड्यात पडला. भैयाची ट्रीटमेंट सुरू झाली. दुसऱ्या दिवशी भैयाचा ताप उतरला. तब्बल 5 ते 6 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा भैया आता जगणार आहे. मी फक्त आकाशाकडे पाहिलं, त्यावर बसलेल्याचे आभार मानले आणि आभार मानून त्याला म्हटलं की तू नक्कीच माझ्या आसपास आहे, माझ्या सत्कर्मामध्ये. आज या गोष्टीला 15 ते 20 दिवसानंतर भैयाची सुट्टी झाली. भैया घरी आला, चोहीकडे आनंदी आनंद पसरला. या गोष्टीला 10 ते 12 वर्ष उलटले. आता 48 तास ज्या डॉक्टरांनी त्याला दिले होते तो भैया आज 10 वर्ष ठणठणीत जगला होता. ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुभवांती एकच गोष्ट माझ्या लक्षात आली की माणसाने काम हे सतत करत राहायला पाहिजे, पण मिळकतीचा हव्यास नाही करायला पाहिजे. मिळकतीचा हव्यास माणूस ज्या ठिकाणी करतो तिथं सफल होणं थोडंसं अवघड होऊन जातं. ही घटना जेव्हा घडली तेव्हा माझं जीवनही थोडंसं खडतरच चालू होतं. अनेक हालापेष्टा सहन करतच मीही माझं जीवन पुढे ढकलत होते. परंतु या सगळ्या गोष्टीनंतर माझ्या जीवनात सगळ्या गोष्टी सकारात्मक व्हायला लागल्या. चांगली माझ्या जीवनाचा रथ हा एका चांगल्या वळणावरती येऊन स्थिरावलं आणि माझ्या जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टीतून जीवन जगण्याचं सूत्र मला याच्यातून सापडलं. आणि आज जेव्हा भैयाकडे मी पाहते आणि स्वतःच्या जीवनाचं मी अवलोकन करते तेव्हा मला वाटतं की हीच माझ्या सत्कर्माची मिळकत नसेल ना. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. कर्म करत राहा आणि मिळकतीची अपेक्षा करू नका, तुमचं जीवन सफल होईल. भगवद्गीतेत सुद्धा सुंदर वचन आहे, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या वचनाची आठवण करून देणारी आपली सुंदर कथा नक्कीच प्रेरणादायक आहे. यानंतर 52 दरवाजाचे दिलदार शहर, देवगिरी किल्ला, बीबी का मकबरा आणि पवनचक्की अशा ऐतिहासिक वारशाने समृद्ध झालेल्या सांस्कृतिक भूमीतून अर्थात छत्रपती संभाजीनगर तालुक्यातून Rupali Bandale madam, SBOA English school, Chhatrapati Sambhajinagar यांना मी आपली कथा सादर करण्यासाठी आमंत्रित करतोय.
माझ्या कथेचं नाव आहे डायलेमो. मुंबईतल्या एका चांगल्या सुखवस्तू अशा सोसायटीतला हा 2 BHK flat. रात्रीचा 1:30 वाजलेला आणि तेवढ्यात लॅच उघडलं जाण्याचा आवाज झाला. दार उघडताच 24-25 वर्षांची प्रिया आत आली. तिच्या पाठोपाठच तिचा नवरा राहुलही आत आला. सोफ्यावरच आल्या आल्या पर्स ठेवून ती विसावली. 27-28 वर्षांचा राहुल रुबाबदार, देखणा आणि त्याहीपेक्षा कर्तृत्वाची चमक डोळ्यात असणारा. मुंबईतल्या नामांकित IT कंपनीतल्या रोबोटिक्स विभागामध्ये काम करणारा. काय प्रिया, अगं अंधारात बसलीस, लाईट लावायचा होतास, असं म्हणून त्यांनी अलेक्झाला कमांड दिली आणि तेवढ्यात हॉलचे दिवे आणि फॅन सुरू झाले. दमलीस का गं? खूप दगदग झाली ना तुझी आज? आणि आजची सरप्राईज पार्टी आवडली का तुला? आणि मी दिलेलं गिफ्ट? हो, खूप आवडलं तुझी सरप्राईज पार्टी आणि तू दिलेलं गिफ्ट. अरे मलाच काय, पण पार्टीतल्या सगळ्यांनाच आवडलं. माझं काम हलकं करणारा असिस्टंट रोबोट हस्तक. हे किती नाव वेगळं ठेवलं आहेस रे त्याचं. माझ्या कामात मदत करण्यासाठी तू त्याची निर्मिती करत होतास हे बोलला नाहीस मला, प्रिया जरा लटक्या रागानं म्हणाली. मग सरप्राईज कसं राहिलं असतं बाईसाहेब? आमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाकडून आम्ही त्याची निर्मिती करणार आहोत. तुझ्यासारख्या गृहिणींची खास गरज लक्षात घेऊन, आपल्या भारतीय कुटुंबांचा विचार करून खास नवीन प्रोग्राम आम्ही अपडेट करणार आहोत आणि असे 1000 रोबोट्स बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आमच्या कंपनीला. आणि तू सुद्धा त्याच्याबद्दल चॉईस देऊ शकतेस का आणि तुझं ओपिनियनही. पण माझी खात्री आहे की आमचे हे सगळे प्रोग्राम आउटस्टँडिंग असणार आणि परफॉर्मन्स A1. Priya त्याच्या चेहऱ्याकडे बघतच राहिली. काय मग आता चुटकीसरशी सगळे तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह, सगळ्या कामांमधनं नक्कीच वेळ मिळणार तुला, तुझ्या क्रिएटिव्ह लेखनाकडे वळशील आता. प्रिया म्हणाली, ए राहुल, किती विचार करतोस रे माझा, thank you. हं बरं, आता हे आभार प्रदर्शन झालं असेल तर रात्रीचं 2 वाजलेत, झोपा आता, असं म्हणून त्यांनी अलेक्झाला कमांड दिली आणि हॉलमधले लाईट आणि फॅन बंद झाले. दुसऱ्या दिवशी रविवार, सकाळी सकाळीच राहुलनी हस्तक अर्थात रोबोट हस्तक असेंबल करायला सुरुवात केली. राहुल त्याचे एक एक अवयव जोडू लागला. सरते शेवटी त्याच्या मेंदूत त्यांनी एक प्रोग्राम कार्ड, एक छोटीशी चिप बसवली आणि त्याचा सोलर पॅनल मोड त्यांनी ॲक्टिव्ह केला. त्याबरोबर अर्धा तासाच्या स्पॅननंतर संपूर्णपणे चार्ज झालेला हा रोबोट त्यांच्या कुटुंबाचा एक चालता बोलता सदस्य बनला. आता राहुल आणि प्रियाचे व्हॉइस कमांड लक्षात घेऊन त्यांनी काम करायला सुरुवात केली. वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावणं असेल, डिशवॉशरमध्ये भांडी लावणं असेल, व्हॅक्यूम क्लिनरनी घर स्वच्छ करणं असेल, भाजी निवडणं असेल, सगळीच कामं कशी एकदम चोख. त्याच्याशिवाय आता प्रियाचं पानही हलेना. बघता बघता हस्तकनी ह्या संपूर्ण कुटुंबात मानाचं स्थान मिळवलं आणि साऱ्या घराचा जणू ताबाच घेतला. त्याच्याशिवाय घराची कल्पनाच मुळात आता प्रियाला करवेना. प्रिया खूप खुश होती हस्तकवर आणि त्याहीपेक्षा जास्त राहुलवर. प्रियाचा गेले 4-5 दिवस राहुलला घरी यायला उशीर होतोय म्हणून थोडी चिडचिड सुरू होती. तेवढ्यात त्याचा फोन आलाच. प्रिया, आज पुन्हा उशीर होतोय अगं, नवीन पॅच अपडेट करतोय, काही रिलीज आहे, माझी वाट पाहू नकोस. एवढं बोलून प्रियाची प्रतिक्रिया ऐकण्याआधीच त्यांनी फोनही ठेवला. खूप काम असेल त्याला असं समजून आता त्याच्या कामाचा भार आपण नाही समजून घेणार तर कोण, असं म्हणून तिनं स्वतःचीच समजूत काढली. आणि मग ती जरा पुस्तकाच्या शेल्फकडे वळली. तिथे समोरच नारळीकरांचं विज्ञान कथांचं पुस्तक होतं. बघूयात तरी नवीनच असलेलं हे पुस्तक पुन्हा एकदा चाळूयात म्हणून तिने हातात ते पुस्तक घेतलं आणि त्याच क्षणी तिच्या लक्षात आलं की तिथे असलेल्या हस्तकचे निळे डोळे पुन्हा एकदा ब्लिंक झाले. आता त्याच्या या डोळे ब्लिंक करण्याच्या सवयीची तिला सवय झाली होती. घरातल्या अनेक वस्तूंची, त्याचबरोबर घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अशी शेकडो छायाचित्र त्याच्या मेमरीमध्ये साठवली जात होती. त्याच्यामुळे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा एकदा ओळखणं आणि त्याचं स्वागत करणं हेही त्यांनी सुरू केलं होतं. या पुस्तकाबद्दल हस्तकला विचारूयात का असा क्षणात विचार आला आणि ती हस्तकला म्हणालीच, please tell me the expert's opinion about this book. हस्तकने सूचना तात्काळ अंमलात आणली. क्षणार्धात हस्तकनी पुस्तकाविषयीची तज्ज्ञांची मतं, त्याच्याविषयीची समीक्षा, प्रत्येक प्रकरणाची वैशिष्ट्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, पात्र, आशय यावर इतकी सुंदर माहिती ऐकवली की प्रिया आनंदित झाली. तिच्या पुस्तकांच्या जगात रमणारं तिला आणखी कोणीतरी भेटलं होतं. तिचा एकटेपणा दूर झाला. आता रोज वेगवेगळ्या पुस्तकांवर तसेच राजकीय घडामोडी, कविता, नाटकं, रेसिपीज, प्रवास वर्णनं अशा एक ना अनेक क्षेत्रांवर आता चर्चा सुरू झाली. प्रियाला समाधानकारक उत्तर तर मिळत होतंच, पण त्याचबरोबर घरातल्या कामांना हातभार लावणारा हस्तक तिचा योग्य सल्लागार बनला होता.
राहुल, अरे काय रे, रात्री किती उशिरा आलास आणि हे काय मांडून ठेवलंय सकाळी? प्रिया हस्तकच्या डोक्याच्या सुट्या झालेल्या भागांकडे बघत म्हणाली. काही नाही ग प्रिया, नुकताच हस्तकचा पॅच अपडेट केलाय मी. आता तुला तो आणखीन स्मार्ट स्वरूपात मिळेल, तुला नक्की आवडेल तो. बरं, मला फीडबॅक द्यायला विसरू नकोस, असं म्हणत घाईघाईने ब्रेकफास्ट उरकून तो एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जातोय असं सांगून निघूनही गेला. पण जाण्यापूर्वी त्याने प्रियाला आठवणीने सांगितलं होतं की हस्तकला रिबूट होण्यासाठी 2 तास लागतील. गेल्या 15 दिवसात अर्धा तासाच्या चार्जिंग स्पॅनशिवाय हस्तक असा वस्तूसारखा आयडियल पडून राहिलेला तिने पाहिलेला नव्हता. त्याच्याशिवाय 2 तास प्रियाला करमेना. तिच्या वॉर्डरोबमधल्या थोडा अस्ताव्यस्त पसरलेल्या साड्या लावाव्यात असं तिनं ठरवलं आणि तिचा मोर्चा तिने वॉर्डरोबकडे वळवला. इकडे मिस्टर सारंग राहुलच्या कंपनीचे हेड, मिस्टर वसिष्ठ त्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाचे हेड, स्वतः राहुल आणि त्याचा सहाय्यक नवीन, सहारे मीटिंग हॉलमध्ये अस्वस्थपणे ब्रॉडकास्ट मिनिस्टर JP Sanyal यांची टिप्पणी ऐकत होते. हे बघा, कृत्रिम रोबोट्स इमोशनमध्ये इमोशन्स अर्थात भावना निर्माण करणाऱ्या प्रोग्रामला परवानगी देता येणार नाही. उद्या आपल्या मानवजातीवर जर त्यांनी कुरघोडी केली, आपण संपूर्ण मानवजातीचे अपराधी ठरू शकतो. त्यामुळे आमच्या विभागाला याचा विचार करावा लागेल. एकाकी आयुष्य कंठणाऱ्या अनेकांना हे रोबोट सोबत करू शकतील म्हणून त्यांना भावनिकदृष्ट्या सक्षम केलं आणि त्याचे परिणाम काही वेगळे झाले तर तुम्हाला या परिणामांची दाहकता लक्षात येते का? मंत्री महोदय निर्वाणीचं बोलत होते. राहुलच्या चेहऱ्यावर मात्र अस्वस्थता होती. मिस्टर राहुल, भावनिकदृष्ट्या सक्षम रोबोट्स बनवण्याच्या तुमच्या प्रोजेक्टला आम्ही ग्रीन सिग्नल देऊ शकत नाही. प्रोजेक्ट इन्चार्ज म्हणून तुम्हाला याच्याविषयी काही बोलायचं असेल तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता. राहुल उभा राहिला. सर, आजपर्यंतचे सर्व रोबोट आपण ज्या पद्धतीने प्रोग्राम केलेत तसे उत्तम काम करतायत. सर, आपण केलेल्या या नव्या अपडेशनप्रमाणे हे नवे रोबोट आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत. या रोबोट्समध्ये आपण काही विशिष्ट भावना निर्माण करणाऱ्या प्रोग्राम्सचा वापर करणार आहोत. जसं देशभक्तीची भावना असलेला प्रोग्राम जर आपण अपडेट केला तर सियाचीनसारख्या अतिथंड, रक्त गोठवणाऱ्या अशा थंड प्रदेशात आपल्या सैनिकांऐवजी हे रोबोट तैनात करण्यात येऊ शकतील. वैद्यक क्षेत्रात संसर्गजन्य रोगांवर उपचार करताना डॉक्टरांना त्यांची मदत घेता येईल. त्यासाठी मेडिकेअर प्रोग्राम आहे, रोबोट काम करू शकेल. ज्या घरामध्ये लहान मुलांना डे केअरऐवजी घरातच मायेनं सांभाळणारी व्यक्ती हवी असेल त्याच्यासाठी बेबी केअर प्रोग्राम असलेले रोबोट.
ड्रायव्हर म्हणून, माळी म्हणून, स्वयंपाकी, केअरटेकर, गार्ड असा जो प्रोग्राम युजरला हवाय तेवढाच आपण त्याच्यामध्ये अपडेट करणार आहोत सर. सर, आणि शेवटी याच्यावर आपली कमांड असणार आहे. रोबोटचा आपल्यावर हल्ला, कुरघोडी करणं, मानवजातीवर हल्ले ह्या सगळ्या विज्ञान कथांमधल्या भ्रामक कल्पना आहेत सर. आपण आपला प्रत्येक प्रोग्राम इतक्यांदा टेस्ट केलाय की अशा काही संकटांची शक्यताच नाही. आणि अशा भ्रामक कल्पना जर आपण खऱ्या समजून बसलो तर आपण फार पिछाडीवर जाऊ सर. तसेच बाकी देश आधीच पुढे आहेत. मला वाटतं तडकाफडकी हा प्रोजेक्ट बंद करण्याऐवजी 2 महिने हे रोबोट्स कसे काम करतात त्यांची एकदा ऑब्झर्वेशन्स आपण पाहावेत सर. मग वाटलं तर निर्णय घ्या. राहुल अगदी कळकळीने बोलत होता. एवढं बोलून राहुल खाली बसला. मंत्री महोदयांना कदाचित राहुलचा सल्ला पटला असावा. त्यांनी 2 महिन्यांनी परत याच्यावर चर्चा करू आणि मग योग्य ती सर्व या सॅम्पल प्रॉडक्शनची सर्वच्या सर्व निरीक्षणं आमच्यापर्यंत पोचवा अशी कडक सूचना दिली. आणि देशाच्या तुलनेत आपण पिछाडीवर गेलो तर कदाचित राजकीय भविष्य अस्तित्वात अंधारात राहील अशी मंत्री महोदयांना भीती वाटली आणि राहुलची ही गोळी योग्य लागू पडली. आजचं संकट टळलं. इकडे घरी वॉर्डरोब आवरणाऱ्या प्रियाला एक एक साडी हातात घेतल्यावर त्या साडीविषयीचे अनेक प्रसंग आठवत होते. तेवढ्यात शालू हातात आला आणि लग्नातल्या अनेक गोष्टी तिच्या मनाभोवती गुंजी घालू लागल्या. हा सगळा पसारा आवरता आवरता तिचं सहज लक्ष गेलं तर मागे हस्तक उभा. केव्हा येऊन उभा राहिला असेल हा? तिने मनातल्या मनात प्रश्न केला आणि तिने वॉर्डरोबमध्ये शालू ठेवला आणि ती किचनकडे वळली. घरातली काही कामं आटपल्यानंतर जेवण झाल्यावर वामकुक्षी घेण्यासाठी म्हणून ती बेडरूममध्ये आली. पाहते तर शालू पुन्हा बेडवर. अरेच्चा, आत्ता तर ठेवला होता आपण. काय बाई विसरभोळेपणा आहे. राहुलला कळलं तर फिरकी घेतलीच म्हणून समजा, असं स्वतःशी म्हणत तिने तो शालू पुन्हा वॉर्डरोबमध्ये ठेवला. हस्तकचे डोळे ब्लिंक झाल्याचं तिच्या लक्षात आलं. पण छायाचित्र घेण्याची त्याची ही सवय ही रोजचीच तिला वाटली. पण तरीही मगासपासून त्याचं वावरणं तिला जरा वेगळं वाटलं. घरात एखादी अनोळखी व्यक्ती आल्यावर जसं अवघडलेपण जाणवतं की नाही, अगदी तसंच काहीतरी तिला वाटायला लागलं. तिच्या वापरातल्या वस्तू तो हाताळतोय की काय असंही तिला वाटलं. काहीतरी वेगळं घडतंय, काय कसं माहीत नाही, नाही लक्षात येतंय. संध्याकाळचा चहा नेहमीप्रमाणे हस्तकनेच केला, पण आज त्यांनी त्याच्याबरोबर रोमॅन्टिक गाणी लावली.
यापूर्वी तर हस्तक असं करत नव्हता. प्रियाला ही गोष्ट खटकली. चहाचा कप घेतानाही हस्तकचे डोळे पुन्हा ब्लिंक झाल्याचे तिला स्पष्ट जाणवलं. कालपर्यंत ज्या यंत्राची तिला सोबत होती, आता त्याचं घरातलं अस्तित्व तिला अवघडलेपणाकडे नेत होतं. राहुलला याविषयी सांगायला हवं, प्रियानं मनोमन ठरवलं आणि राहुलच्या येण्याची ती वाट पाहू लागली. संध्याकाळ संपून रात्र होऊ लागली तसा त्याचा वावर तिला दहशतीसारखा वाटू लागला. शेवटी तिनं राहुलला आत्ताच्या आत्ता घरी ये असं म्हणतच फोन केला. अगदी आतुरतेने आता ती राहुलची वाट पाहू लागली. या दहशतीमुळे संध्याकाळपासून तिने स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलं होतं. राहुल येईल तेव्हाच दार उघडू असं तिनं ठरवलंच मुळी. ती अगदी अधीरपणे आता राहुलची वाट पाहू लागली. दरवाजाबाहेर कुणीतरी असल्याची जाणीव तिला आणखीनच अस्वस्थ करत होती. तिनं घरातले सर्व कॅमेरे ऑन केले आणि हे सगळं रेकॉर्डिंग आता राहुलला दाखवूयात म्हणून तिने ते रेकॉर्डही केले. तिला धक्काच बसला. तिचा संशय खरा होता. तिच्या वस्तू खरंच हस्तक हाताळत होता आणि ही गोष्ट मात्र तिला खटकली. राहुल आल्याशिवाय आता बाहेर जायचंच नाही. मला नको हा हस्तक, परत घेऊन जा असंच सांगूयात आपण आता राहुलला, तिनं ठामपणाने ठरवलं. ती भीतीनं थरथर कापत होती आणि डोळ्यात प्राण आणून आता राहुलची वाट पाहत होती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. 2 मिनिटं वाट पाहून लॅचकी फिरल्याचाही आवाज आला. राहुलच. प्रियाची खात्री पटली. प्रिया, प्रिया काय झालं, कुठे आहेस तू? किती तडकाफडकी बोलवलंस? अगं इमोशन अपडेट प्रोग्रामिंग आता प्रेस्टीज इश्यू झालाय आणि तुझं आपलं लवकर घरी ये. राहुल फ्रेश होत बोलत होता. प्रियानं कसं बसं बेडरूमचं दार उघडलं आणि ती राहुलकडे गेली. पण समोर हस्तकला पाहिल्यावर ती फक्त एवढंच म्हणाली, राहुल तू जेवून घे, मला भूक नाही आहे. तुझी तब्येत बरी नाही वाटतं, विश्रांती घे, मी आलोच. ती परत बेडरूमकडे गेली आणि तिची घालमेल सुरू झाली. राहुल, मी जे सांगेन त्यावर विश्वास ठेवेल. आज मी दिवसभर जे अनुभवलं तो माझ्या मनातला भ्रम नसून खरं आहे. मी त्याला पटवून देऊ शकेन की नाही? हस्तकचं काय करायचं? तो तर राहुलचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तो स्वतःच्या क्रिएशनच्या अपयशावर विश्वास ठेवेल? एवढ्यात बेडरूमचं दार ढकलून राहुल आला. काय ग, तब्येत बरी नाही का तुझी? बरं, हस्तकचा प्रोग्राम अपडेट झाला की नाही? राहुल, सकाळी तू हस्तकचा प्रोग्राम अपडेट केलास बरोबर? तो 2 तासांनी रिबूट होणार होता. अगं झाला नाही का तो? एरर दाखवतोय का काही? नाही, तो अपडेट झाला आणि रिबूट होऊन कामालाही लागला, पण तो आता पूर्वीचा हस्तक राहिला नाही. पूर्वी त्याच्या घरात असण्यानं मला सिक्युअर वाटायचं. घरातल्या एखाद्या वस्तूप्रमाणे त्याची मला मदत व्हायची. माझ्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं देणारा असा तो रोबोट होता. पण आज दिवसभर त्याचा वावर मला विचित्र वाटतोय. मी काही वेळापूर्वी ऑन केलेल्या घरातल्या कॅमेऱ्यातलं हे शूटिंग बघ.
घरात काहीतरी तो शोधतोय. मला काहीतरी गडबड वाटते रे अपडेशनमध्ये. तुला कळतंय का तू काय बोलतीयस ते? मी स्वतः बनवलाय, ते माझं क्रिएशन आहे, मी त्याला जास्त ओळखतो. त्याचं वावरणं तुला खटकत नाही? नाही, मुळीच नाही. तो तुझा भ्रम आहे. हे बघ प्रिया, ही सगळी यंत्र असतात आणि ती आपल्या हुकमाप्रमाणे वागतात, कळलं? मी केवळ त्याचा या क्षेत्रातला भावनिक प्रोग्राम अपडेट केलाय, संपूर्ण भावभावना त्याच्यात टाकलेला नाहीत. माझ्या क्रिएशनवर माझा पूर्ण विश्वास आहे. एवढ्यात प्रियाला दाराबाहेर कोणीतरी असल्याची जाणीव झालीच. अगं मी लक्ष देतोय, तू झोप, असं म्हणून त्याने झोपवलं आणि आता त्याच्या मनात काहूर माजलं. मगाशी पाहिलेलं व्हिडिओ फुटेज त्यानं पुन्हा पाहिलं. दुपारची मीटिंग आठवली, मंत्र्यांचा विरोध, आपण दिलेलं आश्वासन आणि आपल्याच क्रिएशनबद्दल आपल्याच घरात उपस्थित झालेला प्रश्न. राहुलला यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. आता त्याला निर्णय घ्यायचा होता, रोबोट्समध्ये इमोशनल प्रोग्राम अपडेट करायचा की नाही. आता हा डायलॅमो राहुलला अस्वस्थ करत होता.
धन्यवाद. विज्ञान आणि मानवी भावनाचा संबंध प्रस्थापित करणारी.